हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आजचा आपला दिवस छान आनंदाचा आणि सुखासमाधानाचे भरभराटीचे जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज आपण मूग डाळीपासून डोसे कसे बनवतात ते बघूया. चला तर मग अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ही बिना सालाची मूग डाळ आहे. 2 तासापूर्वी मी भिजवायला ठेवून दिलेली होती. भिजवायच्या वेळेस मी पोहे खायच्या चमच्याने 2 ते 3 चमचा तांदूळ टाकून घेतलेले होते, ते पण भिजवायला ठेवून दिलेले होते. आता आपण चांगली डाळ भिजलेली आहे. आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. यात मी आल्याचा तुकडा घेतलेला आहे 1 इंच आणि लसूण घेतलेला आहे 4-5 पाकळ्या आणि हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मी थोडं जास्त टाकून घेतलेलं आहे. याचा आपण चांगलं पेस्ट बनवून घेऊया. मुगाचा डोसा नरमच होतो. तुम्हाला जर क्रिस्पी डोसा हवा असेल तर त्यात तुम्ही जेव्हा डाळ भिजवतो आपण त्यात 3 ते 4 चमचा तांदूळ टाकून द्यायचं, ते पण त्या डाळीबरोबर भिजते. भिजवलेली मूग डाळ, हिरवी मिरची, आलं आणि लसूण चांगलं पेस्ट बनवून झालेलं आहे. त्यात चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. थोडंसं सगळं मिक्स करून घ्यायचं. आपण नेहमी डोसा बनवतो त्याचप्रमाणे पीठ तयार करून घ्यायचं. त्यावरती झाकण ठेवून थोडं बाजूला ठेवून देऊया. आता आपण स्टफिंगसाठी त्याचं सारण बनवून घेऊ. हे अर्ध गाजर आहे, चांगलं स्वच्छ धुवून त्याच्यावरचे साली काढून घेतलेलं आहे. आता आपण किसून घेऊया. त्यानंतर एक सिमला मिर्च घेतलेली आहे, ते पण किसून घेऊ. मुगाच्या डाळीचा डोसा हेल्दी तर आहेच, अजूनही हेल्दी बनवायचं असेल तर तुम्ही गाजर आणि सिमलाचं स्टफिंग तुम्ही तयार करून घेऊ शकता. खूप छान डोसा तयार होतो. आता दोन्ही किसून झालेलं आहे, त्याला आपण आता फोडणी देऊन टाकूया. एक छोटंसं पॅन घेतलेलं आहे, गॅस ऑन करून आता त्यावरती तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम होताच 1 चमचा जिरे टाकून घेतलेलं आहे आणि मोहरी टाकून घेतलेली आहे. चांगलं तडतडलं की 1 चमचा छोटा चमचा तिखट टाकून घेतलेला आहे आणि गाजर आणि सिमला जे आपण किसून घेतलेलं होतं ते टाकून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. हे सगळं मिक्स करून घ्यायचं.
झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊया. आता आपण चटणी बनवून घेऊया. अर्धी वाटी डाळवा घेतलेला आहे, 3-4 चमचे खोबरा किस घेतलेला आहे, 3-4 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, 3-4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि कोथिंबीर देठासह घेतलेली आहे. अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे, थोडीशी साखर टाकून घेतलेली आहे चवीपुरतं आणि अर्ध्या लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. तुम्ही या चटणीत तुमच्याकडं दही असेल तर तुम्ही दही पण टाकू शकता लिंबाच्या रसाऐवजी. आणि चवीपुरतं मीठ टाकून घेऊ आणि थोडंसं पाणी टाकून हे चांगलं मिक्सरला बारीक करून घेऊया. चांगलं मिक्स बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला. आता एका वाटीत काढून घेऊ चटणी. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकून धुवून याच्यात टाकून घ्यायचं चटणीत. आपली चटणी होते तोपर्यंत आपलं स्टफिंगचं सारण पण तयार झालेलं आहे, चटणी पण तयार झालेली आहे. आता आपण डोसे बनवून घेऊया. एक शेगडी ऑन करून त्याच्यावर तवा ठेवून घेतलेला आहे. तवा गरम झालं की त्यात थोडंसं पाणी शिपडा मारून घेतलेलं आहे, रुमालाने पुसून घेतलेला आहे आणि अशा प्रकारे डोसा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता खूप छान डोसा तयार झालेला आहे. डोसा पूर्ण तयार झाल्यानंतर आजूबाजूला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. आता आपला डोसा तयार झालेला आहे. जे आपण गाजर आणि शिमलाचं सारण बनवून घेतलेलं होतं अशा प्रकारे टाकून घ्यायचं. मध्येच त्याला घडी मारून घ्यायची. नंतर खूप छान हेल्दी मुगाचा डोसा तयार होतो. लहान मुलांना खूप आवडेल, तुम्ही नक्की करून बघा. खूप छान तयार होतो, एकदम सोपी रेसिपी आहे. अशाच प्रकारे आपण सगळे डोसे तयार करून घेऊया. तुम्ही असे मुगाचे डोसे मुलांच्या टिफिनमध्ये किंवा आपल्याला नाश्त्याला वगैरे जर भूक लागली कधी तर तुम्ही असे डोसे बनवू शकता. खूप लवकर तयार होते आणि हेल्दी पण आहे, खायला पण तेवढे टेस्टी लागतात. अशाच प्रकारे आपण सगळे डोसे तयार करून घेऊया. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तुमच्याकडं वेळेवर शिमला मिरची किंवा गाजर वगैरे नसेल तर तुम्ही न टाकता असंच प्लेन डोसा बनवला तरी खूप टेस्टी डोसा तयार होतो. आता आपला दुसरा डोसा पण तयार झालेला आहे. एकदम सोपी रेसिपी आहे. फक्त 2 तास आपल्याला आधी डाळ भिजून घ्यायची. जर वेळेवर बनवायचं असेल तर अर्धा 1 तास गरम पाण्यात भिजवली तरी चालेल. आपलं पटकन डोसा तयार होतो. अशाच प्रकारे आपले डोसे तयार झालेले आहे. एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे चटणी आणि डोसा. हे साधं प्लेन डोसा बनवून घेतलेला होता तुम्हाला दाखवण्यासाठी. खूप छान डोसा तयार झालेला होता.
आपण जेव्हा डाळ भिजवली तेव्हा आपण तांदूळ टाकले होते 3 ते 4 चमचा, त्यामुळं आपला क्रिस्पी डोसा तयार झालेला आहे. तुम्हाला क्रिस्पी डोसा हवा नसेल तर तुम्ही तांदूळ नाही टाकला तरी चालेल, नुसतं मूग डाळीचा डोसा पण छान होतो. आता आपण स्टफिंगचा डोसा बघूया. खूप छान टेस्टी झालेला होतं, चटणी पण एक नंबर झालेली होती. तुम्ही सकाळी नाश्त्यासाठी असे मुगाचे डोसे नक्की बनवून बघा, खूप टेस्टी मुगाचे डोसे तयार होतात. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन पण प्रेस करा.